नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर या पूजेची योग्य पद्धतीने मांडणी कशी करायची, त्यासह संपूर्ण पूजा विधी, महालक्ष्मीची पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते, तर तो कोणता मंत्र म्हणायचा अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचे हे लक्ष्मी व्रत आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळवण्यासाठी, त्याचबरोबर लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव राहण्यासाठी हे व्रत केलं जातं. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. पहिला गुरुवार आहे 4 डिसेंबरला. तर त्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान आटोपून आपले नित्यकर्म उरकून आपल्याला ही पूजा करायची असते. तर ही पूजा कोणतीही कन्या, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतं. तर ही पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर मांडायची असते आणि काही स्त्रियांना काही कारणास्तव शक्य होत नसेल तर त्यांनी सायंकाळी 5 ते 6:30 या वेळामध्ये पूजा केली तरीही चालेल, कारण तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे तेव्हा सुद्धा आपण ही पूजा करू शकतो. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा. पाटावर नवीन कोरं वस्त्र अंथरायचं. शक्य असेल तर लाल वस्त्र घ्यावे, नसेल तर काळ्या रंगाचं सोडून इतर कोणत्याही रंगाचं तुम्ही घेऊ शकता. कोणतीही पूजा मांडताना आपण खाली देवी देवतांना तांदळाचं आसन देत असतो, अक्षतांचं. तर एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू टाकून अक्षता तयार करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी या पूजेची योग्य पद्धतीने मांडणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्व देवी देवतांची पूजा करायची. सर्वात आधी पाटावरती तांदळाचं आसन ठेवून एक दिवा ठेवून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम कलश मांडणी करून घ्यायची आहे. हा कलश देवी स्वरूप म्हणून आपण मांडतो, त्यामुळे गहू किंवा तांदळाच्या राशीवरती हा कलश ठेवायचा आहे. तुम्ही तांदळाने पाटावरती स्वस्तिक किंवा अष्टदल कमळ काढून सुद्धा त्यावरती हा कलश ठेवू शकता किंवा एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावरती कलश ठेवू शकता. असं केल्याने पूजा उचलताना सुद्धा ते आपल्याला सोपं जातं. कलशावरती हळदी कुंकू आणि स्वस्तिक आणि 5 नाम देखील ओढून घ्यायचे आहेत. कलश हा 80% पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं आहे. पाटावरती एका बाजूला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एका नारळाला देवीचा मुखवटा बांधून घ्यायचा आहे. हा मुखवटा तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळेल. तुम्हाला नसेल आवडत किंवा तुमच्याकडे नाही तर तुम्ही नाही लावला तरी सुद्धा चालेल. आता हल्ली वस्त्र किंवा देवीचा मुखवटा बाजारामध्ये सहज मिळून जातो. हा फक्त सजावटीचा भाग आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही यातलं काही लावलं तरी चालेल, कारण लावायलाच पाहिजे असं काही नाही. असं सजवल्याने फक्त पूजेची सुंदरता वाढते आणि आपल्याला सुद्धा खूप छान प्रसन्न वाटतं. आपली एक हौस असते, त्यामुळे आपण हे सर्व करत असतो. किंवा तुम्ही फक्त साधा जरी कलश मांडला आणि हळदी कुंकू किंवा नागडोळे मिळतात ते जरी लावले तरी पुरेसं आहे. त्या कलशामध्ये 5 प्रकारच्या झाडांच्या डहाळ्या लावायच्या आहेत पानांच्या. तुमच्याकडे 5 प्रकारच्या झाडांची पानं असतील तरी ती अवश्य लावा, नसेल तर मग फक्त आंब्याची किंवा विड्याची पाने लावली तरीही सुद्धा चालतात. त्याचबरोबर देवीला छान वस्त्र घालून घ्यायचं आहे. देवीचा मुखवटा नारळाला बांधायचा आहे. देवीला छान छान दागिने घालायचे आहेत. अशा प्रकारे कलशाला सजवण्यासाठी तुमच्याकडे जे काही साहित्य असेल त्याने तुम्ही कलश सजवू शकता. त्यानंतर मुखवट्यावरती हार सुद्धा ठेवायचा आहे. तुम्ही गजरे किंवा फुलांची वेणी मिळते ती सुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपली कलश मांडणी करून घ्यायची आहे. कलशाच्याच बाजूला आपल्याला लक्ष्मीची स्थापना करायची आहे. तर बाजूला थोड्या अक्षता ठेवून श्री महालक्ष्मीचा फोटो त्यावरती ठेवायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवा किंवा मूर्ती असेल सुद्धा ठेवली तरी पण चालेल. लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीसमोर जोड पानांचा विडा ठेवायचा आहे. त्यावरती खारी खोबरा, हळकुंड, बदाम, सुपारी असं 5 साहित्य ठेवायचं आहे. त्याच्याच बाजूला 2 जोड विड्याची पाने देखील ठेवायची आहे. त्यावरती अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. त्यातील एका पानावरती गणपतीची स्थापना करायची आहे. पण स्थापना करण्यापूर्वी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. देवपूजेमध्ये सकाळी जर गणपती बाप्पांना स्नान घातलेलं असेल तर मग आता अभिषेक नाही घातला तरी सुद्धा चालेल. फक्त मांडून त्यांची पूजा करावी. स्वच्छ पाण्याने दुधाने अभिषेक घालायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र अभिषेक घालताना म्हणायचा. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतर विड्याच्या शेजारच्या पानावरती गणपतीची स्थापना करायची आहे. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीचे प्रतीक म्हणून तिथे सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर श्रीयंत्र सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे सुद्धा ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू असतील तर त्या सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. श्रीयंत्र असेल किंवा कमळगट्ट्याची माळ असेल, कवड्या असतील किंवा गजलक्ष्मी असेल तर त्या वस्तू सुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर श्रीयंत्रावरती सुद्धा स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम श्री लक्ष्मी देवे नमः अभिषेक घालताना हा लक्ष्मीचा एखादा मंत्र म्हणायचा आहे. गणपतीच्या बाजूला जे जोडविड्याचं पान ठेवलं होतं त्यावरती श्रीयंत्र स्थापन करून त्यावरती कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. श्रीयंत्रावरती नेहमी कमळगट्ट्याची माळ ठेवायची असते. त्यानंतर पूजेमध्ये लावण्यासाठी समई घ्यायच्या आणि त्या सुद्धा तेलवाती घालून दोन्ही बाजूला 2 ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्याकडे श्री महालक्ष्मी व्रतकथा हे पुस्तक असणं गरजेचं आहे, ते सुद्धा पूजेमध्ये मांडायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व देवी देवतांची मांडणी करून घ्यायची आहे. पण पूजा करण्याआधी सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणती पूजा अग्नीच्या साक्षीने करायची असते असा नियम आहे. त्यामुळे दिवा लावून दिव्याची पूजा करायची. हळदी कुंकू अक्षदा फुल वाहायचं, अगरबत्ती ओवाळून दिव्याला नमस्कार करायचा. दिव्याची पूजा झाल्यानंतर विघ्नहर्ता बाप्पाची पूजा आधी करायची असते तर गणपतीची पूजा करून घ्यायची. गणपतीला हळदी कुंकू अक्षदा शक्य असेल तर लाल रंगाचं फुल वाहायचं. धूप दीप ओवाळून गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. यावर्षी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत, तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशीच पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे. माता लक्ष्मीच्या फोटो समोर आपण जो विडा ठेवला होता तर त्या विड्याची देखील पूजा करून घ्यायची.
हळदी कुंकू अक्षदा फुल व्हायचं. त्यानंतर देवी स्वरूप आपण जो कलश मांडलेला आहे तर कलशाची देखील हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची, धूप दीप ओवाळायचं. लक्षात ठेवा, आपल्याकडे जर ही पूजा करताना एखादं साहित्य उपलब्ध नसेल तरी सुद्धा चालेल, कारण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. फक्त ही पूजा मनोभावे करावी, ती देवीपर्यंत नक्कीच पोहोचते. कलशाची पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीची सुद्धा पूजा करून घ्यायची. लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या. शक्य असेल तर लाल रंगाचं फुल व्हायचं. कमळाचं किंवा लाल रंगाचं फुल महालक्ष्मीला अतिप्रिय आहे. धूप दीपाने ओवाळायचं. त्यानंतर जे श्रीयंत्र ठेवलं होतं त्याची देखील आपण अशाच पद्धतीने पूजा करून घ्यायची. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून मग तो उपवास सोडायचा असतो. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर आपण गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे, ज्याला गोग्रास म्हटलं जातं. तर गाईला सुद्धा आपण घास म्हणजे नैवेद्य गाईसाठी सुद्धा काढायचा. सायंकाळी गाईची सुद्धा पूजा करून तिला सुद्धा नैवेद्य द्यावा असं त्या पुस्तकात सांगितलेलं आहे. पूजेमध्ये जे व्रतकथेचं पुस्तक ठेवलेलं आहे तर त्याची देखील पूजा करून घ्यायची. त्यावरती जो महालक्ष्मीचा फोटो आहे तर त्या फोटोवरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून ओवाळून घ्यायचं. त्यानंतर पूजेमध्ये घंटा ठेवून त्या घंटेची सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची. ही पूजा करताना आपण अगदी शांत चित्ताने एकाग्र मनाने ही पूजा करायची. आपल्याकडे असेल त्या साहित्यामध्ये अगदी मनोभावे पूजा केली तर या व्रताचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल. सर्व देवी देवतांची पूजा करून घेतली आहे. ज्या समई घेतल्या होत्या त्या सुद्धा दोन्ही बाजूला दोन ठेवून प्रज्वलित करून घ्यायच्या. सर्वात शेवटी समई लावायच्या, कारण पूजा करताना आपला हात लागण्याची शक्यता असते, त्यामुळे समई पडू शकते, त्यातील तेल सांडू शकतं. त्यामुळे शेवटी समई लावायच्या आधी दिवा लावायचा. त्यानंतर नैवेद्यासाठी 5 प्रकारची फळे किंवा कोणत्याही एकाच प्रकारची 5 फळे ठेवायची आहे. पूजेमध्ये फळ ठेवताना त्याला कायम देठ असावं अशी फळं पूजेसाठी योग्य मानली जातात. देठासह किंवा पानासह अशी फळं पूजेमध्ये ठेवायची असतात. जर तुम्ही पेरू किंवा सीताफळ घेणार असाल तर ते देठासह आणि पानासह असावं याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर नैवेद्यासाठी दूध साखर सुद्धा ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला दूध साखर किंवा खीर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे दूध साखर किंवा खिरीचा नैवेद्य नक्कीच दाखवा. तसेच तुम्ही खडी साखर सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर एखाद्या छोट्याशा ग्लासामध्ये पाणी सुद्धा ठेवायचं आहे आणि जे काही नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे तर त्याचा नैवेद्य आपण लक्ष्मी देवीला दाखवून घ्यायचा आहे. आपण जे पुस्तक ठेवलं होतं श्री महालक्ष्मी व्रतकथा, तर यातील कथा वाचायची आहे. काही जणांना वाचता येत नसेल तर त्यांनी फक्त ऐकली तरी सुद्धा चालेल. मोबाईलवरती सहज अवेलेबल असते. या पुस्तकामध्ये सर्व काही दिलेलं आहे. वरती महालक्ष्मीचा मंत्र सुद्धा दिलेला आहे. 2-4 मंत्र आहेत त्या पानावरती, तुम्ही ते सुद्धा म्हणू शकता. व्रताचे नियम आहेत, मांडणी आहे, व्रतकथा आहे. तर ही कथा वाचल्यानंतर आपण देवीची आरती करायची आणि मग घरातील सर्वांना प्रसाद द्यायचा. कथा वाचून झाल्यानंतर आरती करायची आहे. पुस्तकाच्या सर्वात शेवटच्या पानावरती लक्ष्मीची आरती दिलेली आहे, ती पाहून तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा सर्च केल्यानंतर लगेच मिळून जाईल. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापकतु स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी ही आरती आहे, ती तुम्हाला संपूर्ण म्हणायची आहे. त्यानंतर सर्वात शेवटी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी आपण एक मंत्र म्हणायचा आहे. कोणत्याही प्रकारच्या श्री महालक्ष्मीच्या पूजेनंतर आपण हा मंत्र म्हणू शकता. विष्णू शिवाय लक्ष्मी अपूर्ण आहे असे म्हणतात, त्यामुळे लक्ष्मीच्या कोणत्याही पूजेनंतर भगवान विष्णूची पूजा करणे हे अनिवार्य आहे, कारण त्यांच्याशिवाय लक्ष्मी देवी प्रसन्न होत नाही. त्यामुळे ही पूजा संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला विष्णूचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी देखील प्रसन्न होते. शेवटी मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या काही इच्छा असतील त्या लक्ष्मी समोर व्यक्त करायच्या. हे गुरुवारचे व्रत केल्यामुळे घरात सतत पूजा अर्चा केली जाते. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होते आणि प्रामुख्याने यामुळे घरातील वातावरण बदलून सर्व गोष्टींची भरभराट होते. तर येणाऱ्या चारही गुरुवारी आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. अशा प्रकारे गुरुवारच्या पूजेची मांडणी करायची. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.